गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये रात्री ड्रोन उडताना दिसत आहे. अचानक एक ड्रोन येतो, गावात चक्कर मारतो आणि निघून जातो. हा ड्रोन कोणाचा आहे, कुठून आला, कशासाठी आणि कोण उडवतंय याचा थांगपत्ता पोलिसांनाही नसल्याची परिस्थिती आहे. तीच परिस्थिती कोपरगाव तालुक्यात आहे. कोपरगाव तालुक्यातील काही गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून रात्री मोठ्या प्रमाणावर संशयास्पद ड्रोन घिरट्या घालत असल्याने गावकऱ्यांसह शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. कोपरगाव तालुक्यातील मढी, चांदेकसारे, कोळगाव, पारडी, देरडे, कानेगावसह अनेक गावांमध्ये संशयास्पद ड्रोन आकाशात घिरट्या घालत असल्याचे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. हे ड्रोन फिरतात तरी कशासाठी याची माहिती ना शासकीय यंत्रणेला, ना पोलिसांना, ना ग्रामस्थांना. यामुळे नागरिक भीतीच्या छायेत वावरत आहेत. सदर ड्रोनचा उपयोग चोरीच्या उद्देशाने टेहळणीसाठी, रेकी करण्यासाठी होत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. देशासह राज्यात अनेक ठिकाणी ड्रोनच्या साहाय्याने टेहळणी, रेकी करून चोरी झाल्याच्या घटना घडलेल्या असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही दिवसांपूर्वी ड्रोनच्या साहाय्याने टेहळणी, रेकी करून चोरी, शेतकऱ्यांच्या लाखोंच्या डाळिंबांची चोरी झाल्याची घटना जिल्ह्यात घडल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर ड्रोन कोण कशासाठी उडवत आहे याचे अद्याप कारण समोर आले नसून त्याचा लवकरात लवकर पोलिसांनी तपास लावावा अशी मागणी नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. तसेच शेतकरी नागरिकांनी सावधानता बाळगणे गरजेचे बनले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.